तर नमस्कार मित्रांनो, कशा आहात? मस्त मजेत. तर सगळ्यांना शुभ सकाळ. तर मी Rahul jadhav तुमचं स्वागत स्वागत करतो आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. मित्रांनो, आता सकाळचे वाजलेत आठ आणि आपलं चालू इकडं औषध मारायचं कांद्यांना. तर आपली इकडं जलपरी इथं चालू करून आणि इथंच शिकाऱ्या भरतो आपण. पाणी भरून ठेवू बादल्यात आता. आणि त्याच्यात ना थंडी पण आता भरपूर पडायला लागली. सुरुवातच तरी एवढी थंडी वाजते. आता सकाळी चांगलं ऊन पडलं तरी थंडी वाजते. इकडे आपली मक्का आहे, हिला पण औषध द्यायचं आहे, थोडीशी आळी आलीच तिच्यावर. आणि इकडं कांद्यांना औषध मारतोय सकाळी सकाळी. तिथं पाणी चालू आहे, आधी पाणी भरून घेऊ आपण बादल्यात वगैरे. इथं भरून ठेवलं का आपला इथं टेबल आहे, याच्यावर शिकारा ठेवायचा, इथून भरायचा आणि इथंच कांद्यानं मारायचं. कांदे पण मस्त झाले आपले. तर इकडं आपले हे लाल कांदे आगात अशी साईज झाली, म्हणजे हे अशी थोडेफार हे असे पण झाले, थोडं करपा पण आलाय त्याच्यावर, पावसामुळे झालंय ते, नाही तर कांदे एकदम भारी होते. आणि त्यात विषय असा आहे की आज आपलं जे इथं घरापाशी वावर होतं ते पुढं नारळ झाड दिसतंय ना, तिथे एक वावर आहे, तिथं आपण काल गहू पेरला. तर आज आपण त्याला पाण्याची सोय करणार आहे, म्हणजे पाट वगैरे पाडून ठेवले त्याला, फक्त बांधून आणि मग पाणी लावायचे, पाट वगैरे बांधायचे आणि पाणी सोय करायची. तर आज भरपूर काम आहे त्याच्यात. इथं आपली विहीर आहे, इथं दोन मोटरी टाकले. त्या मोटरीनं काय झालं ना, ते पाणीच देत नाही फुल, एकदम हळू चालतंय डीममध्ये. इकडे बघा आंबे झाडं आपले किती मोठे झाले, तळ्याच्या बाजून लावले. तळ्यात पण पाणी टाकायचं आहे, कारण की पाणी भरपूर कमी झाले, भरून ठेवायचे स्टोरेज. आणि सकाळचं वातावरण बघा, इथं साईडला आपले सगळे डोंगर आहे आणि इथंच आपला हायवे एक मोठा जवळच. इथून हे झाडं दिसतंय ना, इथून हायवे गेलाय.
हे आपलं शेततळं हा एवढं भरलं आहे, म्हणजे अजून असं एवढं रिकाम आहे. आता ते मोटर चालू करून त्याच्यात टाकून द्यावं लागेल. म्हणजे एक एक मोटर, दोन मोटरी ना, मग एक भरणं चालणार तिकडं आपल्या गावावर, एक इथं चालू करून द्यायची, म्हणजे भरून राहील. आपल्याला उन्हाळ्यात कामं येत. आता दु पुढचे पिकं घेण्यासाठी. इथं उंदरांनी फाडलं होतं, लावलं चिटकलं ते स्टिकर. फायनली दोन दिवसानंतर मोटर चालू झाली हो. म्हणजे चालू होती पण आधी एकदम हळू चालू होती. आता काय प्रॉब्लेम झाला ते पण दाखवतो तुम्हाला. इथं आता तळं खाली झालंय, एक मोटर तळ्यात चालू करून दिली. अजून पाणी दाब दिलं नाही विहिरीत, त्याच्या डबल पाणी चालू आहे. थोडं जास्त दाब द्यायचं पण नाही आपल्याला, कारण की इकडं पाईप वगैरे निसटायची भीती वाटते, त्याच्यामुळे थोडंच पाणी दाबायचं, चक्कर देऊन जाऊ असं. ये बघ किती जोरात पाणी चालू आहे, नाही तर त्या दिवशी अजिबात चालत नव्हती मोटर. हा बघा, हा जो मोटरीचा फुटबॉल होता ना, हा पूर्ण असा चेंबला होता. कस काय चेंबला काय कळलं नाही, सोडतानाच दाबला असेल. हे बघा असं, म्हणून ते पाणी जास्त देत नव्हतं, असा प्रॉब्लेम झाला होता. हे बघा, तिथं आपण नवा आणून टाकला वगैरे. चला आता डायरेक्ट याचाच आणला, स्टीलचाच आणला, लोखंडचा आणला, प्लॅस्टिकचं खराबच होतं मग. ठीक आहे, आता गव्हा मोटर चालू करायची. ही दुसरी मोटर चालू, हिचा विषय झाला, ती थोडीशी गाळात गेली, थोडी वर वडली, ती आपोआप चालू झाली. आता चालू करू ही मोटर पण. आता वाजले एक. आता आपल्याला मोटर चालू करायची आहे गव्हावर. या इथं गहू पेरला असं एवढा. हा इथून पाट ठेवला आहे, हा वापा आहे ना, हा इथून तिथून सगळं ठेवायचा डायरेक्ट थेट त्या कोपऱ्यापर्यंत. मग इथं बँड आहे आपलं, इथं ब्ल खोललं आणि आपण ना थोडीशी खात पण टाकून देतो खाली लगेच, म्हणजे गव्हाला लगेच खात पण लागून जाईल. इथं खात टाकत आली, काडाच्या आपली इथून टाकून दिली. इकडं अजून बांधायचं राहिलं आहे, हा बरंच आहे ना, मग इकडं थोडं थोडं बांधता येईल बरोबर. हा पाट आहे इथं असं, इकडं थोडंसं कणत आहे इथं, ते इथं उंच आहे ना इथं, त्याच्यामुळे हा इथं पाट घेतला आहे. हा वाफा इथून यायला इथून भरायचा, या वाफांना इकडून असं पाट गेले, हे बांधायचे. मग मग हे बांधतो ते बरोबर भरून राहील, त्याला जास्त टाईम लागेल ना, तर इथून तिथून डायरेक्ट. त्याला आता मोटर चालू करून आधी.
मोटरीने पण लय वैताग दिला होता दोन तीन दिवस. छोटासा प्रॉब्लेम होता पण दोन दिवस ताण दिला. आता काही टेन्शन नाही, सगळं झालं. झाली चालू मोटर आता एकदम जोरात चालली. थोडीशी गाळात फसली होती ना, आता बघा आता पाणी दाबलं ना तिकडे एकदम जोरात पाणी येईल. ते कोपऱ्याला बघा आता. आता आहे ना हा मस्त या वाफ्याला पाणी जात आहे त्या जागीच. हा, किती फुल पाणी चालतंय. नाही तर दोन दिवस लय अपदावले मोटरीने चालतच नव्हते. या बघा तिथपर्यंत गेलं पाणी, थेट काडापर्यंत जाईल. आता एक दोन दिवस जाणार जेवढं भिजवायला, कारण की लई वाळलंय ना ते. आता इथून एक पाईप जोडावं लागणार, इकडं पाणी टाकावं लागणार या खड्ड्यात, इथं पाटा, मग या पाटापाटाने खाली जाणार, खालून इकडे भरत यावं लागणार, कारण की या बा असं पाच राहतं ना, इकून भरत गेला का ते डबल वल्ल होत रे. ती खादी वाफ्याला पण टाकून देतो कडाच्या, म्हणजे ना टेन्शन होणार नाही नंतर. खाद एकदम मस्त आहे, चोवीस चोवीस आहे, एकदम हिरवी अंडवळ दिसते. फायनली आपला गहू भरा झाला, दाखवतो तुम्हाला. हे बघा पूर्ण वल्ल झालं थेट तेळपर्यंत. काल निम्म झाला होता त्या तिथपर्यंत, आज पूर्ण इथून एवढा पूर्ण भरत पूर्ण दिवस गेला ते. आता संध्याकाळचे वाजले पाच, पूर्ण दिवसभर गेलं. ठीक आहे चला, आता एवढे गहू उतरून जाईल आपला एकदम मस्त. इकडं आमचे सगुना.